ग्राहक म्हणून प्रत्येकाला रास्त किमतीत दर्जेदार वस्तू किंवा उत्पादन मिळणं आणि तीही भेसळरहित असावी हा त्यांचा अधिकार आहे. मात्र या ग्राहक राजाला अव्हेरून त्याची लुबाडणूक केल्याची अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवती घडत असतात. ग्राहकांची होणारी पिळवणूक आणि फसवणूक टाळण्यासाठी सरकारनं ग्राहक हक्क संरक्षणाचे अनेक कायदे केले आहेत. मात्र त्याबद्दल जनतेत पाहिजे ती जागरूकता नसल्यानं ते त्यापासून वंचित राहतात. आज जागतिक ग्राहक हक्क संरक्षण दिवस. या दिवसाचं औचित्य साधत ग्राहक हक्क संरक्षण कायदे आणि त्यांची व्याप्ती याविषयी जाणून घेण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सहआयुक्त चंद्रशेखर साळुंखे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
ग्राहक हक्क संरक्षण कायद्याची व्याप्ती नेमकी आपल्याला कशा प्रकारे सांगता येईल?
ग्राहक हक्क संरक्षण कायदा हा ग्राहकांच्या संरक्षणासाठी आलेला कायदा आहे.
बरं
ग्राहक हा म्हणजे लहान मुलापासून तर शेवटपर्यंत हा प्रत्येकजण गा ग्राहक आहे. केव्हा ना केव्हा याला कुठली ना कुठली वस्तू म्हणा किंवा काहीतरी सेवा म्हणा घ्यायची असते. तर हा प्रत्येक माणूस या भूतलावरचा प्रत्येक माणूस आणि माणूस हा ग्राहकच आहे.
बरं.
तर आपली अशी एक समजूत असते की बाबा कुठली तरी वस्तू आपण खरेदी करतोय म्हणजे आपण ग्राहक आहोत.
हं हं
तसं नसून ग्राहक कायद्याची व्याप्तीमध्ये ग्राहक हा जी कोणती सेवा त्याला घ्यायची आहे, पैसे देऊन जी सेवा खरेदी करायची असते, ह्या सगळ्या सेवा आणि कुठलीही वस्तू विकत घ्यायची असेल ती ह्या सगळ्या घेत असताना तो त्याला ग्राहक म्हणून संबोधला जाते.
बरं.
तर अशा ग्राहकाची फसवणूक होऊ नये किंवा त्याने दिलेल्या पैशाचा मोबदला संपूर्णपणे त्याला मिळाला पाहिजे, ह्यासाठी ग्राहक हक्क संरक्षण कायदा कायद्यातील तरतुदी यासाठी उपयुक्त असतात.
बरं.
हा ग्राहक हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे सत्त्याऐंशी हा अस्तित्वात आलेला आहे ग्राहकांच्या संरक्षणासाठी.
हं हं
यामध्ये जिल्हा पातळीवर याचा जिल्हा संरक्षण जिल्हा तक्रार निवारण कक्ष हा जिल्हा पातळीवर असतो. त्यानंतर राज्य पातळीवर ग्राहक तक्रार निवारण आयोग राज्य पातळीवर आणि तसाच राष्ट्रीय पातळीवर हा आयोग असतो.
बरं. हं हं
राष्ट्रीय म्हणजे जिल्हा कक्ष जो आहे त्याची अपीलेट अथॉरिटी म्हणजे राज्य आयोग असतो आणि राज्य आयोगाची अपीलेट अथॉरिटी परत राष्ट्रीय आयोग असा असतो.
हं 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 बरं सर, कुठलीही वस्तू खरेदी करताना, कुठलंही उत्पादन खरेदी करताना, कुठलाही अन्नपदार्थ, खाद्यपदार्थ खरेदी आपण जेव्हा करतो तेव्हा ग्राहकाने नेमकी कोणती काळजी घ्यायला हवी?
ग्राहकांनी आपला त्याला जी कुठली वस्तू खरेदी करायची असेल त्यासाठी त्यांनी पहिल्यांदा तो जो दुकानदार आहे किंवा जो कोणी इथं असेल तो मान्यता प्राप्त आहे का, म्हणजे त्याला ज्या ज्या उचित कायद्याखाली त्याच्याकडे परवाना किंवा रजिस्ट्रेशन हे आहे का हे सर्वात पहिले पाहणं त्याचं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे तो अथॉराइज डीलर आहे किंवा अथॉराइज विक्रेता आहे असं मानायला हरकत नसते.
हं, बरोबर.
तर त्यानंतर परत मग जर तो आता मी अन्न विभागात मधून काम करत असल्यामुळे समजा असा कुठला अन्नपदार्थ त्याला खरेदी करायचा असेल तर त्यांनी तो अन्न सुरक्षा मानक कायद्याखाली लायसनधारी आहे का ते बघायचं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर वेगवेगळ्या प्रोव्हिजन्स आहेत, लेबलिंग प्रोव्हिजन्स, त्या लेबलिंग प्रोव्हिजन्सचं तिथं सगळं तो पालन करतो की नाही हे पाहायला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
जसं आता बॅच नंबर आहेत, मालकाचं म्हणजे त्याच्यावर मालकाचं नाव आहे, त्याच्यावर डायटरी इन्फॉर्मेशन आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे हे महत्त्वाचं याच्यासाठी आहे की बरेचदा काही लोकांना काही याची ॲलर्जी असते, कुठला तरी घटक पदार्थ त्यातला चालत नाही, तर अशा वेळेला त्यावरील लेबल वर्णन त्यांनी पाहायला पाहिजे की आता नुकतंच आमच्या
हं. हं. बरं. हं.
विभागाचे आयुक्त श्री हर्षदीप कांबळे साहेब यांनी एक आदेश पारित केलेले आहे की कॅफेनयुक्त कुठलाही अन्नपदार्थ जर असेल तर त्याच्या लेबलवर, त्याच्या कंटेनरवर असं लेबल असायला पाहिजे की कंटेंट्स कॅफेन, म्हणजे कॅफेनपासून ज्याला कोणाला काहीतरी इजा पोहोचत असेल किंवा ज्याला ते चालत नसेल तर ते तो वाचून तो घेणार नाही.
हं. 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 हं, हं. हं. बरं.
जर ते तिथं मेन्शन केलेलं नसेल तर तो अनावधानाने किंवा त्याला अपरोक्षपणे तो घेऊन टाकेल आणि मग त्याच्या शरीरावर त्याचे इजा पोहोचेल.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तर ही ऑर्डर जी आहे ही आता आपल्या महाराष्ट्रभर लागू केली आहे आणि परत आम्ही फूड सेफ्टी अथॉरिटीला पण त्याबद्दल लिहिलेलं आहे की हे संपूर्ण भारतभर अशी लागू करावी म्हणून
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. थोडक्यात तुम्ही आता जी सगळी माहिती सांगितली त्याचा निष्कर्ष असा निघतो की ही सगळी माहिती त्या पदार्थांच्या, त्या उत्पादनाच्या वेष्टनावरती सुद्धा नमूद करणं हे बंधनकारक आहे, नाही का?
बंधनकारक आहे.
आपल्याकडे सर आपण बघतो, आपण खाद्यपदार्थ एकतर उपहारगृहामधून विकत घेतो किंवा दुकानामधून विकत घेतो, खाद्यपदार्थ उपहारगृहामध्ये जाऊन खातो किंवा काही विक्रेते अनधिकृतपणे अवैधरित्या खाद्यपदार्थ उघड्यावरती विकत असतात. तर हे उघड्यावर विकणारे खाद्यपदार्थ जे विक्रेते करतात त्या विक्रेत्यांवरती नियंत्रण आणण्यासाठी आपल्याकडे नेमक्या कुठल्या उपाययोजना आहेत?
बघा, विक्रेता कुठलाही असो, अन्नपदार्थाचा विक्रेता एक एस्टॅब्लिश एखादा दुकानदार असो किंवा रस्त्यावर कुठे गाडा घेऊन विक्री करणारा असो, ह्या प्रत्येकाला निर्बंध कायद्याने घातलेलेच आहेत.
हं. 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 बरं.
कारण की ह्या सगळा आरोग्याशी निगडीत असा भाग असतो, म्हणून त्याच्यावर जे बंधनं घातलेले आहेत, जसा तो एस्टॅब्लिश दुकानदार आहे त्याला लायसन्स पाहिजे आहे, त्यांनी नियमाचं पालन करायला पाहिजे.
हं.
तसंच या रस्त्यावरील जो काही स्ट्रीट व्हेंडर आहे त्यांनी सुद्धा याचं सगळं पालन करायला पाहिजे, ते सुद्धा रजिस्टर्ड असायला पाहिजे.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
मग त्यांनी त्याचं जो सराउंडिंग आहे जिथं तो आहे, जरी स्ट्रीट फूड म्हणजे एकदम रस्त्यावरचा म्हणतो आपण, पण त्याचं जे सराउंडिंग आहे ते हायजेनिक आहे, कोण्या ठिकाणी तो उभा आहे, कुठल्या तरी सार्वजनिक आपल्या शौचालयाच्या बाजूला तर नाही आहे ना, किंवा म्हणजे असे हे सगळं बघायला पाहिजे.
हं. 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 हं.
आणि मग त्याचं पर्सनल हायजीन आहे, त्यांनी ठेवलेले अन्नपदार्थ आहेत, याची सुरक्षितता आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पालन करायला पाहिजे.
हं, हं, हं. हं. हं.
जसा चांगल्या मोठमोठ्या हॉटेल्स जे फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत, ते थ्री स्टार आहे किंवा मोठे, त्याला जसे नियमाचं बंधन आहे तसंच याला पण आहे.
हं. हं. हं.
शेड्यूल फोरमध्ये वेगवेगळ्या व्यापाऱ्यांसाठी टायनी बिझनेसपासून तर मोठ्या बिझनेसपर्यंत वेगवेगळे शेड्यूल फोरमध्ये हे भाग दिलेले आहेत.
हं, हं. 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 हं, हं, हं. हं.
त्यांनी त्या तरतुदीचं पालन करणं गरजेचं
बरं. अन्नपदार्थांमधली भेसळ आपण नेमकी ओळखायची कशी, म्हणजे त्याच्यात काही निकष काही आहेत का त्यासाठी?
आहे. कसं आहे की जर भेसळ अशी ओळखता आली असती तर कदाचित भेसळ झाली नसती.
हं. हं, हं, हं.
तर परंतु तरी आज जे अनुभवी लोक आहेत, जे वारंवार त्याच व्यवसायात असतात, जसं गवळी आहे तर ते दुधातील भेसळ शुद्ध दूध आहे की तो डोळ्याने सांगू शकेल, किंवा तेलामध्ये तेली किंवा तेल काढणारा किंवा घाणेवाला जो असेल तो तेलामधील असा वास घेऊन सुद्धा कधी म्हणजे, पण ह्या काही ऑथेंटिक टेस्ट नसतात किंवा शंभर टक्के त्याला समजेल असं पण नसतं.
हं. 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 बरोबर. हं. बरं. हं, हं, हं. हं, हं.
पण ह्या जु जुजबी काहीतरी टेस्ट आपल्या ह्या करता येतात.
हं.
जसं की स्टार्च जर एखाद्या अन्नपदार्थात किंवा एखादा खवा आहे, खव्यामध्ये स्टार्च टाकला आहे तर आयोडीन टाकून त्याच्यावर आपण त्याला निळा रंग आला तर याच्यात स्टार्च आहे असं सांगू शकतो.
हं. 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 हं, हं, हं. बरं. बरं, समजा हे लक्षात आलं आपल्या भेसळ आहे किंवा अन्य प्रकारची कुठली फसवणूक झाली ग्राहकांची, तर त्या फसवणुकीविरुद्ध दाद नेमकी कशी आणि कोणाकडे मागायची?
पहिल्यांदा तर हे बघायला पाहिजे की तो अन्नपदार्थ किंवा तो पदार्थ कुठल्या डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये येते. आता मी अन्नविषयक जर आहे तर तो अन्नपदार्थ जर असेल तर आमचे प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा कार्यालय आहे, तिथे एक सहाय्यक आयुक्त ह्या त्या कार्यालयाचा हेड असतो, त्याच्या खाली अन्न सुरक्षा अधिकारी कार्यरत असतात.
बरं. हं, हं. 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 हं.
त्या कार्यालयाला तुम्ही तक्रार देऊ शकता.
हं, हं. हं, हं.
आणि हेड ऑफिसला चोवीस तास असा सेवा देणारा एक आम्ही टोल फ्री नंबर ठेवलेला आहे, one eight double zero triple two three six five हा तो नंबर आहे.
हं, हं. हं. बरं. हं, हं, हं. हं, हं. हं.
तर याच्यावर सुद्धा हे आपल्याला ही माहिती देऊ शकतात. आणि ग्राहकांची
बरं, ही तक्रार केली ग्राहकाने तर या तक्रारीचा निपटारा किती आणि कसा होतो, म्हणजे किती किती वेळामध्ये होऊ शकतो आपल्या विभागाकडनं?
तो जर त्याला ग्रॅव्हिटी असेल, फार तातडीने आहे तर लगेच ताबडतोब त्याला त्याचा निपटारा होतो.
हं. हं, हं, हं.
आणि समजा असा असेल तर एक दोन चार आठ दिवसाच्या आतमध्ये त्याचा निपटारा होऊ शकतो. तो आता ग्रॅव्हिटी कुठला आहे, कुठल्या स्टेजचा आहे याच्यावर ते डिपेंड करेल.
हं. हं, हं. बरं सर, आज आपण आमच्या बातमीपत्रामध्ये आलात आणि ग्राहकांचं चांगल्या प्रकारे प्रबोधन केलं, ग्राहकांचं चांगलं प्रबोधन झालं असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, अशी आशा व्यक्त करतो. आपण आज बातमीपत्रात आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार.